श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अनोळख्याला भाकरी दिली पाहिजे, परंतु ओसरी देता कामा नये. म्हणजेच काय, अनोळखी व्यक्ती जेव्हा आपल्या घराच्या बाजूला बघा प्रत्यक्षपणे फिरताना दिसत असते आणि ती आपल्या दाराशी आली आणि काही मागितलं तर आपल्याकडे द्यायला काहीच नसतं, परंतु भुकेलेले आहे, परंतु आपण एक माणुसकी म्हणून आपण त्यांना उपाशी न पाठवता भाकरी भाजी देत असतो. पण ओसरी देऊ नये. कोणतीही व्यक्ती जेव्हा आपल्या आजूबाजूला बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळत असते तेव्हा कोणत्याही व्यक्तीवर लगेचच विश्वास ठेवू नये. जर आपण विश्वास ठेवला तर केव्हा केव्हा आपल्याला असं सुद्धा पाहायला मिळतं की आपला विश्वासघात नक्कीच होणार आहे. हे केव्हा कळतं? ज्यावेळी आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो तेव्हा. म्हणून अनुभवासी ये प्रत्यक्षात. अनोळखी व्यक्ती आहे, जर आपल्या घराच्या बघा अंगणामध्ये आली, दाराजवळ आली, भुकेलेली व्यक्ती आहे, काही मागितलं, भाकरी द्या, दिली, काही हरकत नाही, चला माणुसकी म्हणून आपण दिली. परंतु लगेचच कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवता कामा नये, कारण गरजू व्यक्तीला शक्य तेवढी मदत आपण केलीच पाहिजे, पण त्याला आपल्या घरात जास्त वाव देऊ नये. आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी ज्या प्रकारे आपण जर विचार केला, आपल्या घरातल्या सर्व कुटुंबाच्या गोष्टी त्यांच्यासमोर शेअर करणं, त्यांच्यासमोर सांगणं हे चुकीचं आहे, कारण ती व्यक्ती आजच आपल्या दाराशी आली. जे लोक आपल्या अवतीभोवती असणारे शेजारी असू दे किंवा नातेवाईक असू दे, त्यांना आपण न सांगता ही आज आलेली व्यक्ती त्यांच्याशी जर आपण सहजपणे बोलण्याचा प्रयत्न केला तर शेवटी केव्हा आपल्याला विश्वास तोडून निघून जातील हे सुद्धा कळणार नाही. म्हणून आपण दयाळू असलं पाहिजे, पण प्रत्यक्षपणे बघा भोळा नसावा, आपल्यामध्ये भोळा पण नसावा. अनोळख्या व्यक्तीवर पूर्णपणे विश्वास ठेवणं धोकादायकच आहे. जेव्हा एखादा अनोळखी माणूस मदतीसाठी आपल्याकडे येतो तेव्हा त्याला भाकरी अन्न देऊन त्याची भूक आपण भागवली, पण त्याला आपल्या घरात ओसरी, घराचा भाग किंवा जास्त जवळ येऊ देऊच नये. आता आपण विचार करणार, अरे माणूसच आहे, मनुष्य आहे, तो राहायला कुठे जाणार, काय करणार? आपण त्याला आपल्या घराच्या भोवती एक जागा दिली पाहिजे. परंतु अनोळख्या व्यक्तीवर पूर्ण जर आपण विश्वास ठेवला तर शेवटी किंवा त्याला जास्त जवळ करण्याचा प्रयत्न केला तर तो घरातला एखादा सदस्य असल्यासारखा वागू शकतो किंवा आपल्या घरात हस्तक्षेप करू शकतो. त्यामुळे गरजूंना मदत करणं चांगलं आहे, पण त्यांची ओळख पूर्णपणे पटल्याशिवाय त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवणं योग्य नाही. आपल्याला जरी फोन आला तरी फोनवर असणारी व्यक्ती आपल्याला कळत नाही की कोण आहे. आपण कितीतरी वेळा आपण काय करत असतो, फोनवर बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती व्यक्ती कोण आहे, बोलणारी व्यक्ती कोण आहे, आवाजावरून आपल्याला लगेच कळत नाही. जेव्हा ती व्यक्ती समोरासमोर आपल्याला पाहायला मिळते तेव्हा आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो. मग ही आजकाल आलेली व्यक्ती, त्यावर जर आपण लगेच विश्वास ठेवला तर शक्य नाहीये ना, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, अनोळख्याला भाकरी द्यावी, भुकेलेली आहे. बघा, ज्याप्रमाणे संपूर्ण ओळख ज्यावेळी होते त्यावेळी त्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवला तर चांगला आहे. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. तो नेहमी गरजू लोकांना मदत करायचा. परंतु एके दिवशी काय झालं की एक अनोळखा माणूस त्याच्या घरी आला आणि म्हणाला की मला खूप भूक लागलेली आहे, काही खायला असेल तर नक्कीच द्या. त्या गरीब बिचारी माणसाने त्याला लगेचच किचनमध्ये जाऊन बघा भाकरी आणली आणि त्याच्या हातावर दिली. पण तो माणूस तिथेच थांबला आणि घरात येण्याची परवानगी मागू लागला.
गरीब माणूस त्याला म्हणाला, मी तुला भाकरी दिली, तू ती खा आणि निघून जा. पण तो माणूस घरात येण्याचा हट्ट करत राहिला. तेव्हा गरीब माणसाने त्याला असं म्हणून समजावलं की अनोळख्या माणसाला घरात जास्त येऊ देणं धोकादायक असतं. आपण दयाळू असलं पाहिजे, पण अनोळख्या लोकांवर पूर्णपणे विश्वास ठेवणं धोक्याचं ठरू शकतं. ज्यावेळी तो प्रत्यक्षात घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत होता त्यावेळी त्या व्यक्तीने बघा त्याला सांगितलं की तू भाकरी खा आणि तिथून निघून जा. असं जेव्हा म्हटल्यावर ती व्यक्ती त्या दारातच उभी राहिली. मग शेवटी आपल्याला सुद्धा भीती वाटत असते, परंतु आपल्या जी व्यक्ती आपल्या दाराशी किंवा अंगणामध्ये येत असते त्या व्यक्तीला नक्कीच आपण मदत केली पाहिजे. परंतु एखाद्याला ज्या प्रकारे आपण बघा समोरची व्यक्ती त्या व्यक्तीची ओळख पटल्याशिवाय कोणालाही घरात घेऊ नये. आपल्या घरामध्ये सुद्धा मुलं असतात, मुली असतात, लहान लहान मुलं असतात. जेव्हा दरवाजाची कडी वाजते तेव्हा आपण त्यांना सांगतो, थांबा तुम्ही नका उघडू, आम्ही उघडतो. कारण का? कारण कोणी येतं विचारतं, त्यावेळी आपण डायरेक्ट दरवाजा उघडायला जातो. एक जबाबदारी असते. कुणी बघा प्रत्यक्षपणे आपले आई वडील ज्यावेळी कुठे बाहेर जातात त्यावेळी आपल्याला ठणकावून सांगतात, घरी कोणी आलं तर दरवाजा हा उघडायचा नाही, बाहेरूनच सांगायचं की घरात कोणीही नाही आहे. म्हणजे का? आपल्याला सुद्धा सावध केलेलं आहे, परंतु आपण असून नसल्यासारखं वागतो, बरोबर की नाही? आपण आपला दरवाजा उघडूनच ठेवतो आणि बाहेर खेळायला जातो. मग त्यावेळी अनर्थ घडत असतो ना बघा प्रत्यक्षपणे. परंतु कोणावर विश्वास ठेवायचा? आई वडिलांनी आपल्याला एवढं सांगितलेलं आहे, मग त्या आई वडिलांचा आपण काय करतो? सांगितलेल्या गोष्टींची जी शिकवण असेल ते आपण शिकवणीचं पालन करत नाही. आपण शिकलं पाहिजे. कारण बघा प्रत्यक्षात ओळखीचा मनुष्य ज्यावेळी येतो त्यावेळी आपण सहजपणे घेत असतो, त्यांना चहा पाणी आपण देत असतो. परंतु अनोळखी व्यक्ती ज्यावेळी येते तेव्हा बिना चौकशी करता पूर्णपणे त्यांची माहिती घेतल्याशिवाय आपल्या बघा दाराजवळ येतात की नाही? नक्कीच येतात. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तन करू नका, कुणालाही बोलू नका. परंतु ज्यावेळी येतात त्यावेळी सखोल चौकशी करणं गरजेचं आहे, आपलं कर्तव्य आहे, एक जबाबदारी आहे.
परंतु ज्या वेळेला जी व्यक्ती खरंच बघा प्रत्यक्षपणे भुकेलेली आहे, तहानलेली आहे, त्यांना पाणी देणं गरजेचं आहे. कारण आपल्याला ही शिकवणसुद्धा दिलेली आहे, अतिथी देवो भव. प्रत्येकांचा अनादर करणं ही शिकवण नाही आहे. परंतु जाणून बुजून बघा प्रत्यक्षपणे आपण जर दिलेली शिकवण, त्या शिकवणींचं जर पालन करत नसू तर शेवटी बघा ज्याप्रमाणे आपण विचार करतो, अरे अनोळख्याला भाकरी दिली पण ओसरी दिली तेच आपण चुकलो, मग असं होता कामा नये. म्हणून आधी विचार केला पाहिजे आणि नंतर मग विचारानंतर संपूर्णपणे कृतीमध्ये उतरलं गेलं पाहिजे. कृती केल्यानंतर विचार करत बसू नका. म्हणून समर्थ म्हणाले, अनोळख्याला भाकरी द्यावी पण ओसरी देता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.